पोर्शे अपघातासंदर्भात Rahul Gandhi यांनी ट्विट करत त्यांची भूमिका मांडली होती. दरम्यान ही भूमिका गैरसमजातून मांडल्याचं आता सरोदे यांनी सांगितलेलं आहे. काँग्रेस नेता Rahul Gandhi यांच्या भूमिकेविरोधात ॲडव्होकेट सरोदे बोललेत. पोर्शे अपघाताबाबत राहुल यांची भूमिका ही गैरसमजातून असल्याचं ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी म्हटलेलं आहे.
अमीर घर का सोलह साल का, सत्रह साल का बेटा पोर्श गाड़ी को शराब पी के चलाता है और दो लोगों की हत्या करता है, तो उसे कहा जाता है कि ऐसे लिख दो। ऐसे ट्रक ड्राइवर से, बस ड्राइवर से क्यों नहीं लिखाते? उबर ड्राइवर, ऑटो ड्राइवर से क्यों नहीं लिखाते?
Rahul गांधींचा गैरसमज झालेला आहे आणि सगळ्यांचाच तसा झालेला आहे की या मुलाला केवळ जामीन दिलेला आहे, त्याला काही मोकळं सोडून दिलेलं नाहीये, मोकळं सोडलेलं नाहीये. त्यामुळे जामीन करत असताना ज्युव्हेनाईल जस्टिस ऍक्ट मध्ये जी प्रोव्हिजन आहे ती सुधारणावादी शिक्षे शिक्षेची किंवा अटींची आहे, त्याला काही अटींवर सोडलेलं आहे. त्यामुळे सगळ्यांनीच निबंध लिहिला की त्यांना सोडतील असा जो काही समज झालेला आहे तो भावनाशील समज आहे आणि लोकांनी त्याच्याबद्दलचा नक्की विचार केला पाहिजे. Rahul गांधींनी पण जे काही ट्विट केलेलं आहे किंवा व्हिडिओ केलेला आहे त्याच्यामध्ये सुद्धा गैरसमज आहे असं दिसतं की त्यांना आरोपीला सोडूनच दिला जणू काही असा त्यांचा समज झालेला.